jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याच्या खबरबातमध्ये. साखर वाटतात त्यांनी हत्येवरून साखर वाटावी आमचे काही म्हणणे नाही, पण शेतकऱ्यांच्या कांदा निर्यातीवर दूध प्रश्नावर त्यांनी बोलले पाहिजे. लोकसभेत त्यांना या विषयावर बोलताना पाहिले नाही, अशी टीका आमदार प्राजक्त तनपुरे यांनी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांचे नाव न घेता केली आहे. श्रीरामपूर शहर पोलिसांनी दोन हजार दोनशे पन्नास किलो गोमांस पकडून आरोपीकडून अकरा लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. सहाय्यक निरीक्षक समाधान सोळंके, शफीक शेख, रघुवीर कारखोले आदींनी पाण्याच्या टाकीजवळ गोवंश जनावरांचे कत्तल केलेले मांस टेम्पोमध्ये भरत असताना छापा टाकला, मात्र आरोपी पळून गेला. हे वाहन मोहम्मद अजित कुरेशी यांचे आहे. टेम्पोमधून चार लाख पन्नास हजार रुपयांचे दोन हजार दोनशे पन्नास किलो गोमांस तर सहा हजार पन्नास हजार रुपये किमतीचा टेम्पो असा अकरा लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. दत्त जयंतीनिमित्त संगमनेर तालुक्यातील अकलापूर गावात देवस्थान समितीने यंदा प्रथमच दोन दिवसीय बैलगाडा शर्यतीचे आयोजन केले होते. शर्यतीसाठी लोकसभातून जमा झालेल्या सहा लाख रुपये निधीतून घाट बांधण्यात आला. या बैलगाडा शर्यतीपर्यंत नगर, पुणे, नाशिक या जिल्ह्यातील चारशे बैलगाडा मालकांनी आपला सहभाग नोंदविला होता. केंद्र सरकारकडून शेतकऱ्याच्या बाबतीत चुकीचे निर्णय घेण्यात येत आहे. निसर्गात होणारे बदल अवकाळी पावसामुळे आधीच अडचणीत असल्याने शेतकऱ्याला कांदा पिकाकडून अपेक्षा होत्या, मात्र केंद्र सरकारने निर्यात बंदी केल्यामुळे खर्चाची रक्कम देखील शेतकऱ्यांना मिळत नसल्याने हा विकसित भारत रथास आमचा विरोध आहे, कुठलाही कार्यक्रम होऊ देणार नाही अशी घोषणा कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी आक्रोश व्यक्त करताना दिली आहे. तहसील कार्यालय आवारात असलेल्या पंच्याहत्तर वर्ष जुन्या झालेल्या दुय्यम कारागृहाच्या डागडुगीचे काम पूर्णत्वाकडे गेले असून नऊ वर्षात सव्वीस जानेवारी पर्यंत कारागृह कैदी ठेवण्यास पुन्हा सुरुवात होणार आहे. दुय्यम कारागृह डागडुजीसाठी सुमारे पंचवीस लाख रुपये खर्च करण्यात आला असून हे काम तीन महिने सुरू होते. जिल्ह्याच्या खबरबातमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. जिल्हा परिषदेचे समाज कल्याण विभागाअंतर्गत सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षासाठी जिल्हा परिषद सेस पाच टक्के योजनेअंतर्गत दिव्यांगासाठी तीन योजना राबविण्यात आल्या आहेत. यामध्ये पाच घरकुल लाभार्थी, दोन दिव्यांग विवाह लाभार्थी व एक दिव्यांग महिला बचत गट यांना प्रातिनिधिक स्वरूपात लाभाचे वितरण विळदघाट येथे खासदार सुजय विखे पाटील यांच्या हस्ते करण्यात आले आहे.
राज्याचं नव्हे तर देशभर कृषीसह शिक्षणाला नवी दिशा देणाऱ्या महात्मा फुले कृषी विद्यापीठाला रिक्त पदामुळे एक ना अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. तब्बल पंचेचाळीस टक्के पदे रिक्त असताना विद्यापीठाने कृषी व शिक्षण संशोधनात आघाडी घेत विविध उपक्रम हाती घेतले आहे. शेतकरी कृषी उद्योजक आयडल पुरस्काराने शेतकऱ्यासह कृषी उद्योजकांना राज्यात झळकण्याची नवी संधी मिळत असल्याचे चित्र दिसत आहे. पुरातन वास्तुशिल्पाचे जतन करण्याच्या उद्देशाने व मंदिर संवर्धनाचे काम पुरातत्व खात्याने सुरू केले आहे. टहाकारी येथील अंबिका मातेच्या मंदिराचे पूर्णपणे स्वच्छ करून त्यावर रासायनिक लेप देण्याचे काम सुरू आहे. हे काम लवकरच पूर्ण होणार असून अमृतेश्वर हरिश्चंद्र गडावरील मंदिराचेही काम होणार आहे. माऊलीच्या पुण्यभूमीतून संत ज्ञानेश्वर मंदिराचा तीर्थक्षेत्र विकासांतर्गत कामासाठी संस्थानाकडून तब्बल पासष्ट कोटींचा आराखडा तयार करण्यात आला असून यामधून मोठा कायापालट मंदिर परिसरात होणार आहे. तसा प्रस्ताव राज्य शासनाच्या पाठवण्यात आला असल्याची माहिती संस्थांकडून दिली आहे. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील शेहेचाळीस गावांचा केंद्रबिंदू म्हणून ओळखल्या जाणाऱ्या घारगाव पोलीस ठाण्यात दोन हजार तेवीस या सरत्या वर्षात खून, घरफोडे, विनयभंग या गुन्ह्यांसह पाचशे चौऱ्याहत्तर गुन्ह्यांची घारगाव पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली आहे. तर अनेक गुन्ह्यांचा तपास लावण्यात घारगाव पोलिसांना अपयश आले आहे. जिल्ह्याच्या खबरबातमध्ये ते थांबत मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.